ऐन उत्सवामध्ये सीएनजी महाग झालेला आहे. सीएनजीचा दर आता 85 रुपये 90 पैशांवर पोहोचलाय. ऐन उत्सवामध्ये सीएनजी आता महाग झालेला आहे. सीएनजीच्या दरामध्ये आता प्रति किलो 90 पैसे वाढ झाली आहे. सीएनजीच्या दरामध्ये रविवारी रात्रीपासून ही वाढ करण्यात आलेली आहे. सीएनजीचा दर हा वाढलेला आहे. 90 पैशांनी वाढ झाल्याची माहिती मिळतेय. सध्या गणेशोत्सव राज्यभरामध्ये सुरू आहे आणि ऐन उत्सवामध्ये सीएनजी महाग झालेला आहे. गणेश भक्त असतील हे आपापल्या गावी जात असतात, याचा फटका हा आता सीएनजी धारकांना बसताना पाहायला मिळतोय. ऐन उत्सवामध्ये सीएनजीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. प्रति किलो 90 पैशांची वाढ झालेली आहे. त्यामुळे आता दर हे 85 रुपये 90 पैसे अशी झालेली आहे. सीएनजीचा दर आता वाढलेला आहे. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडकडून रविवारी मध्यरात्रीपासून दरामध्ये वाढ करण्यात आली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नैसर्गिक वायूचा दर वाढल्याने आयात महागली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय गणेशोत्सव सुरू आहे, अशा वेळी आता सीएनजीचा दर वाढलेला आहे. सीएनजी धारक आहेत त्यांना आता हा फटका बसणार आहे. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. रविवारी मध्यरात्रीपासून सीएनजी जो आहे तो पुणे शहर असेल किंवा पुणे शहराचा आसपासचा उपनगरातील भाग असेल यामध्ये 90 पैशांनी सीएनजीची वाढ झालेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जो आहे तो नैसर्गिक वायूचा दर वाढलेला आहे, त्यामुळे आयाताचा खर्च आहे, सीएनजी आयात करण्याचा किंवा नैसर्गिक वायू आयात करण्याचा खर्च देखील वाढत असल्याचं कारण सांगत रविवारी मध्यरात्रीपासून 90 पैशांनी जो आहे तो हा सीएनजी चा दर वाढलेला आहे. आता जो सीएनजीचा दर असणार आहे तो 90 पैशांनी वाढून सीएनजी वाहनधारकांना खर्च करावे लागणार आहेत. खरं तर पुणे शहरात वाहनधारक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात सीएनजीच्या वाहनांचा वापर करतात. शाळेत जाणारी मुले असतील किंवा रिक्षा असतील किंवा जे प्रायव्हेट वाहनं आहेत त्या सर्वांना सीएनजी वापरला जातो. परंतु आता ऐन गणेशोत्सव काळात सीएनजी महागल्यामुळे वाहनधारकांना याचा फटका बसणार आहे आणि यामुळेच जे आहे ते रिक्षा चालक असतील किंवा शाळेतील विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी वाहनं असतील हे देखील लोकांकडून वाढीव पैसे आकारणार असल्याचं एकंदरीत दिसून येतंय. नीलम,
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.